आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणी काळभोर मध्ये भव्य आधार कार्ड शिबीर. आपल्या लोणी काळभोर इथं भव्य आधार कार्ड शिबीर संपन्न झाले. शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार यांच्या संकल्पनेतून बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस ते शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते चार या वेळेत. स्थळ युगंधर उर्फ सनीशेठ काळभोर, जनसंपर्क कार्यालय, शिवशक्ती भवन, लोणी काळभोर इथं होणार आहे. आधार कार्ड संबंधित समस्या असल्यास त्वरित निवारण होईल. आपला युगंधर उर्फ सनीशेठ मोहन काळभोर, माजी उपसभापती, पंचायत समिती हवेली यांनी आवाहन केलंय.